डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे बाबासाहेब कसे बनले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बॅरिस्टर, डॉक्टर अशा मानाच्या पदव्या त्या काळात मिळाल्या होत्या. पुढे ते नेते झाले, मंत्री झाले, त्यामुळे सर्वजण त्यांना साहेब किंवा डॉक्टर साहेब असं म्हणत. त्यांनी भारतात बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवन केले म्हणून त्यांना बोधिसत्व देखील म्हटलं गेलं. त्यांनी भारतासाठी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना भारतरत्न देखील देण्यात आला. इतक्या सर्व पदव्या आणि बहुमान आहेत, पण देशातील कोट्यावधी लोकांसाठी ते बाबासाहेब आहेत. ही पदवी नाही की कोणते पद नाही, पण कोट्यावधी जनतेनी प्रेमाने दिलेली हाक म्हणजेच बाबासाहेब हे कुणी नाकारू शकणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर त्यांचे कोणते रूप सर्वात आधी येतं? भारतातील वंचित समाजातील कोट्यावधी लोकांच्या मुक्तीचा मार्ग दाखवणारा महामानव हे त्यांचं एक रूप आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार हे एक त्यांचे रूप आहे. अर्थशास्त्रज्ञ, मानवशास्त्रज्ञ, कायदेपंडित, प्राध्यापक, प्राचार्य, मूकनायक, जनता बहिष्कृत भारत सारख्या नियतकालिकांचे संपादक ही देखील त्यांची रूपं आहेत. अशा विविध रूपात त्यांचे आपल्याला दर्शन झाले आहे. पण त्यांचे अजून एक रूप आहे आणि ते सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. ते रूप म्हणजे सर्वांच्या आदरस्थानी असलेले त्यांचे बाबासाहेब हे रूप. देशातील कोट्यावधी जनता त्यांना डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांना बाबासाहेब याच नावाने ओळखते. बाबासाहेब हयात असताना त्यांना त्यांचे सहकारी डॉक्टर साहेब किंवा बॅरिस्टर साहेब असं म्हणत. पण सर्वांसाठी ते साहेब किंवा बाबासाहेबच होते. त्यांच्यासमोर जाणारी व्यक्ती त्यांच्या करिश्म्यामुळे भारावून जात असे, पण बाबासाहेब सर्वांना समान वागणूक देत असत. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे तत्व त्यांच्या रोमारोमात भिनलेले होते. त्यांचा हा साधेपणा, त्यांची जिव्हाळ्याची वागणूक पाहून ते पितृतुल्य आहेत याची जाणीव जनतेच्या मनात रुजू लागली आणि ते कोट्यावधी लोकांचे बाबासाहेब बनले. त्यांच्या बाबतच्या आठवणी अनेक लोकांनी शब्दबद्ध करून ठेवल्या आहेत. त्यांच्या मनात असलेली करुणा आणि जिव्हाळा लोकांनी कसा टिपला, लोकांना प्रेरित करून ते बाबासाहेब कसे बनले या गोष्टीचा शोध ह्या लेखात घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या पक्षकारांसाठी स्वयंपाक बनवला.
लंडनमधील ग्रेज इन या कॉलेजमधून वकिलीचा अभ्यास केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतात परतले. त्यांनी वकिलीच करायचे ठरवले. याचे कारण म्हणजे या व्यवसायातून मिळणारी सवड आणि स्वातंत्र्य आणि वेळेचा उपयोग अस्पृश्यता निवारणाच्या कार्यासाठी देण्याचे त्यांनी ठरवले. त्यांनी वकिली सुरू केली, पण त्यांचे बहुतांश पक्षकार हे वंचित आणि गरीबच असत. त्यामुळे त्यांची कामे बाबासाहेब मोफत करत असत. धनंजय कीर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रात याविषयी लिहिले आहे की, आंबेडकरांची वकील म्हणून प्रसिद्धी होताच गोरगरीब आपल्या गारहाण्याची दाद लावून घेण्यासाठी बाबासाहेबांचे कार्यालय शोधित येत. त्या पददलितांचे दुःख आणि दैन्य पाहून त्यांचे हृदय तिळतिळ तुटे. बाबासाहेब त्या गरिबांचे काम बहुधा फुकट करीत. त्याकरिता त्रास सहन करीत. त्या काळी आंबेडकर हे गरिबांचे आशास्थान, चाहत्यांचे आनंद निधान आणि कार्यकर्त्यांचे आश्रयस्थान बनले होते. घरातील मंडळी, रमाई या बाहेरगावी गेली असता एके दिवशी बाहेरगावाहून दोन गृहस्थ त्यांच्याकडे सल्ल्यासाठी आले. न्यायालयात कामधंद्यासाठी जाण्यापूर्वी त्या दोन्ही गृहस्थांबरोबर त्यांनी न्याहारी केली. आंबेडकर स्वयंपाक कलेत निपुण. संध्याकाळी घरी लवकर परतून त्यांनी त्या गृहस्थांकरिता आपल्या हाताने स्वयंपाक करून ठेविला. रात्री जेवतेवेळी ती गोष्ट त्या पाहुण्यांच्या लक्षात आली तेव्हा त्यांचे डोळे कृतज्ञतेने भरून आले. जो मनुष्य मितभाषी आहे, ज्याचा स्वभाव गूढ आहे, ज्याचे व्यक्तिमत्व प्रभावी आणि परिणामकारक आहे, अशा थोर पुरुषाने गरिबांसाठी एवढे शारीरिक कष्ट घ्यावे ह्याविषयी त्या गरिबांना धन्यता वाटली. सायमन कमिशनची साक्ष, तर दुसरीकडे पक्षकारांच्या जीवन मरणाचा प्रश्न. आपल्या अशिलांवर अतिप्रसंग ओढावू नये, त्यांची अडचण होऊ नये याची देखील डॉक्टर आंबेडकर काळजी घेत. ब्रिटिश सरकारसमोर दलित समाजाची स्थिती कशी आहे हे सांगण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सायमन कमिशनसमोर साक्ष देण्यासाठी एकोणीसशे अठ्ठावीस साली निवड झाली होती. या कमिशनसमोर बाबासाहेब दलितांची सद्यस्थिती आणि त्यावरील उपाय योजनांचे वर्णन करणार होते. या बैठकीसाठी एक नियोजित वेळ असे आणि त्यात त्यांना संपूर्ण दलित समाजाच्या वतीने बाजू मांडावी लागत असे. त्यांची यावेळी वकिली देखील सुरू होती. एका महत्त्वाच्या खटल्यासाठी त्यांना ठाणे जिल्हा आणि सत्र न्यायाधीशांसमोर आपल्या अशिलांची बाजू मांडायची होती आणि त्याच वेळी सायमन कमिशनसमोर देखील साक्ष होती. जर बाबासाहेब त्या खटल्यासाठी उपस्थित राहिले नसते तर कदाचित त्या अशिलांपैकी काहींवर फासावर जाण्याची वेळ आली असती.
आणि आपल्या अशिलांच्या ऐनवेळी आपण कामाला आलो नाहीत ही सल देखील त्यांना कायमची राहिली असती. जर सायमन कमिशनसमोर साक्ष देण्यासाठी हजर झालो नाहीत तर देशातील कोट्यावधी लोकांचे दुःख जगासमोर मांडण्याची संधी निघून जाईल. या पेचप्रसंगात बाबासाहेब होते. त्यांनी न्यायाधीशांना विनंती केली की अशिलांच्या बचावाचे भाषण फिर्यादी पक्षाच्या आधी होऊ द्यावे. फिर्यादी पक्षाचे भाषण आधी व्हावे असा एक संकेत असतो, पण कामाची गरज लक्षात घेऊन बाबासाहेबांनी परवानगी मागितली आणि त्यांना ती देण्यात आले. पक्षकारांची बाजू मांडून मग बाबासाहेब आंबेडकर सायमन कमिशनसमोर गेले. धनंजय कीर बाबासाहेबांच्या चरित्रात म्हणतात की बचावासाठी मांडलेल्या मुद्द्यांची अचूकता आणि आपल्या वकिली कौशल्यावरील त्यांचा विश्वास एवढा प्रगाढ होता की त्या खटल्यातील बहुतेक आरोपी निर्दोषी म्हणून सुटले. ह्यात नवलते कोणते? विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या वेळेचा उपयोग अत्यंत जपून करत. ग्रंथवाचन, लिखाण, राजकारण, समाजकारण यातून त्यांना मोकळा वेळ मिळणे अत्यंत दुरापास्त होते. पण त्यातही ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे, त्यांना शिक्षणाचे महत्त्व सांगणे या गोष्टी करत असत. वसतिगृहाला भेट दिल्यानंतर तर ते मुलांशी गप्पा तर मारत असत, पण कधीकधी क्रिकेटही खेळत असत. देशभरातून त्यांना विद्यार्थी पत्र पाठवत असत आणि त्यांचे मार्गदर्शन घेत असत. एका मुलाने बाबासाहेबांना विचारले की मी माझे शिक्षण पूर्ण करू की नोकरी करू? जेव्हा पण एखाद्या व्यक्तीसमोर शिक्षण की नोकरी असा पेचप्रसंग उभा राहील त्यावेळी बाबासाहेबांनी दिलेलं हे उत्तर आजही मार्गदर्शक ठरू शकतं. बाबासाहेबांना प्रश्न विचारणाऱ्या त्या मुलाचं नाव होतं तानाजी बाळाजी खरावतेकर. त्याने बाबासाहेबांना एक पत्र लिहिलं, प्रिय बाबासाहेब, मी कोकणातला असून शिक्षणासाठी मुंबईत आलेलो आहे. मी इंटर सायन्सच्या दुसऱ्या वर्गात शिक्षण घेत आहे आणि आता लष्करामध्ये भरती चालू आहे. लष्करात नोकरी करायला गेलो तर माझे आर्थिक प्रश्न सुटतील, लवकर नोकरी लागेल आणि पुन्हा अशी भरती कधी होईल हे माहीत नाही. मी एका पेचप्रसंगात सापडलेलो आहे की मी नोकरी करू की शिक्षण घेऊ, असं पंधरा ओळीचं पत्र त्याने बाबासाहेबांना लिहिलं होतं. आता कोणताच चेहरा नसलेल्या या पत्राला किंवा कुठलीच ओळख नसलेल्या या पत्राची सुद्धा दखल बाबासाहेबांनी घेतल्याचं दिसून येतं आणि त्याच्या पत्राला उत्तर देताना बाबासाहेब म्हणतात, मला एकवीस तारखेला तुमचे पत्र मिळाले आहे ज्यात तुम्ही तुमच्या करिअरबाबत माझा सल्ला मागितला आहे.
माझा सल्ला असा आहे की तुम्ही तुमचा अभ्यास सुरू ठेवावा आणि तुमची शैक्षणिक महत्त्वाकांक्षा पूर्ण होईपर्यंत नोकरीचा विचार करू नये. त्या मुलाने बाबासाहेबांचा हा सल्ला मान्य केला. त्यांनी बी एचे शिक्षण घेण्यास सुरुवात केली आणि शिकता शिकताच बाबासाहेबांचे एक छोटेखानी चरित्र लिहिले. इकडून तिकडून निधी गोळा करून त्यांनी ते पुस्तक प्रकाशित केलं. एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये हे चरित्र प्रसिद्ध झालं, ते देखील कराचीत. त्या पुस्तकाचं नाव आहे डॉक्टर आंबेडकर. मग त्या पुस्तकाच्या अनेक आवृत्त्या पुढे निघाल्या, परंतु दुर्दैव असे की हा तरुण लेखक वयाच्या सव्वीसव्या वर्षीच हे जग सोडून गेला. दवाखान्यात उपचार मिळत नाही म्हणून एका भगिनीने बाबासाहेबांचे घर गाठले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लोकनेते होते. त्यांच्या घराचे दार सर्वसामान्यासाठी सदैव उघडे असायचे. आपल्या संग्रहातील असंख्य ग्रंथांना हक्काचे घर मिळावे म्हणून बाबासाहेबांनी मुंबईमध्ये दादर येथे राजगृह हे घर बांधले. वास्तू आणि स्थापत्यशास्त्राविषयी पुस्तकं वाचून त्यांनी आपल्या निवडीप्रमाणे हे घर बांधले. त्यात एका मजल्यावर कुटुंबातील सदस्य असत आणि एका मजल्यावर बाबासाहेब ग्रंथ सानिध्यात असत. त्यांचा स्वभाव असा होता की जर आपला कुणी सहकारी थंडीत आहे आणि त्याच्याकडे पुरेसे कपडे नाहीत तर ते स्वतःच्या अंगावरील पांघरून काढून देत असत. याबाबत धनंजय कीर यांच्या पुस्तकात उल्लेख आहे. त्यात असं म्हटलं आहे की भर थंडीच्या रात्री आपले सहकारी बळवंतराव वऱ्हाडे यांना आपले पांघरून देऊन आपण कडाक्याच्या थंडीत तसेच झोपी गेले. ही तर झाली रोजच्या सहवासातील लोकांची गोष्ट, पण बाबासाहेबांचे घर म्हणजेच राजगृह हे अनेक दीनदुबळ्यांचे हक्काचे घर होते. तिथे लोक रात्री अपरात्री येऊन बाबासाहेबांकडे गारहाणे मांडत. आपल्या गारहाण्याची बाबासाहेब दखल घेतील हा विश्वास त्यांना होता, त्यामुळेच ते त्यांच्याकडे जाऊ शकत असत. एकदा एका महिलेनी राजगृहाचे दार रात्री दोन वाजता ठोठावले. तिने बाबासाहेबांना दुःखित हृदयाने सांगितले, माझा नवरा अत्यवस्थ आहे. त्याला गेल्या बारा तासात प्रयत्न करून सुद्धा रुग्णालयात प्रवेश मिळू शकला नाही. बाबासाहेबांनी तिला नि तिच्या नवऱ्याला गाडीत घालून तडक रुग्णालयाकडे नेले आणि तिच्या नवऱ्याला प्रवेश मिळवून दिला. पहाट झाली तेथून ते तडक आपले स्नेही आचार्य मोवा दोंदे यांच्या घरी गेले. डॉक्टर आंबेडकर हे बाबासाहेब कसे बनले? डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे उच्च शिक्षण घेऊन भारतात परतले आणि अस्पृश्य दीन दुबळ्यांसाठी त्यांनी लढा देण्यास सुरुवात केली.
डॉक्टर आंबेडकरांच्या पितृतुल्य व्यक्तिमत्वामुळे ते बाबासाहेब बनले, पण ही प्रक्रिया नेमकी कशी झाली याबाबत ज्येष्ठ साहित्यिक सांगतात की डॉक्टर आंबेडकर हे बाबासाहेब बनले ही प्रक्रिया अत्यंत उत्स्फूर्त आणि जैविक आहे. कुणी त्यांना ठरवून म्हटलं नाही की हे बाबासाहेब आहेत किंवा त्यांना बाबासाहेब म्हणण्यासाठी कुठलाही सत्कार समारंभ किंवा कार्यक्रम झाला नाही. लोकांना त्यांच्या मोठेपणाची, त्यांच्या आपुलकीची जाणीव झाली आणि त्यातून लोक उत्स्फूर्तपणे त्यांना बाबा किंवा बाबासाहेब म्हणू लागले. बाबा या शब्दाचा जर या संदर्भातील व्यापक अर्थ पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की केवळ वडीलच किंवा वडिलांच्या स्थानी इतका ते मर्यादित नाही. काही जणांसाठी बाबासाहेब हे आई पण आहेत. कित्येक ठिकाणी त्यांना भीमाई म्हटलं आहे, निळाई म्हटलं आहे. बाबासाहेब हे या सर्व लोकांसाठी आई, वडील, मार्गदर्शक, मित्र, सहकारी सर्व काही आहे. त्याचेच रूप हे बाबा या शब्दांत ते पाहतात. महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळी घडलेला एक प्रसंग ज्येष्ठ साहित्यिक सांगतात. ते म्हणतात की बाबासाहेबांच्या विरोधकांनी अशी अफवा पसरवली की दलितांच्या राजांचा म्हणजेच डॉक्टर आंबेडकरांचा मृत्यू झाला. हे ऐकून एक महिला रडू लागली. काही केल्या त्या महिलेचे रडणे थांबेना. शेवटी त्या महिलेला बाबासाहेबांच्या समोरच उभे करण्यात आले. त्यांना पाहून ती महिला रडता रडता हसू लागली. इतका प्रेम आणि जिव्हाळा हा बाबासाहेबांविषयी त्यांच्या अनुयायांमध्ये होता. पुढे ज्येष्ठ साहित्यिक सांगतात की या सत्याग्रहावेळी त्यांनी महिलांना उद्देशून भाषण केले आणि ते ऐतिहासिक ठरले. भारतात महात्मा गांधी यांच्यानंतर कुणाच्या आंदोलनात इतक्या मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्या. डॉक्टर आंबेडकरांनी महिलांना अनेक गोष्टी सांगितल्या, शिक्षणाचं महत्त्व सांगितलं, घरातील प्रत्येक व्यक्तीच्या शिक्षणात त्यांची भूमिका किती महत्त्वाची आहे हे सांगितलं. स्वाभिमानाने जगण्यास सांगितलं, अस्वच्छ राहू नका, मृत जनावरांचे मांस खाऊ नका, दारू पिऊन आलेल्या नवऱ्याला वाढू नका. याचा परिणाम हा झाला की ते लोकगीतांचे नायक बनले. या सत्याग्रहानंतर महिलांनी त्यांच्यावर अनेक गाणी रचली आणि त्यात ते त्यांचे बाबा बनले. समाज माणूस घडवतो तसं माणूस सुद्धा समाज घडवतो. बाबासाहेबांच्या बाबतीत ही प्रक्रिया फार लवकर घडली. तत्कालीन समाजाकडे पाहून त्यांनी निर्णय घेतले, ज्येष्ठ साहित्यिक सांगतात.
त्यांच्या डोळ्यासमोर कोट्यावधी अस्पृश्य आणि गोरगरीब लोक होते. त्यांच्या प्रबोधनासाठी, त्यांचे ऐहिक कल्याण व्हावे यासाठी त्यांनी आपले शिक्षणाचे विषय, व्यवसाय निवडले. दुसऱ्या टप्प्यात ते प्रबोधन करू लागले. ही प्रक्रिया अत्यंत तीव्र गतीने झाली आणि त्यात अगदी तरुण वयातच ते एक आदराचे स्थान बनले आणि बाबासाहेब बनले. बाबा या शब्दाचा जर या संदर्भातील व्यापक अर्थ पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की केवळ वडीलच किंवा वडिलांच्या स्थानी इतका ते मर्यादित नाही. काही जणांसाठी बाबासाहेब हे आई पण आहेत. महान माणसाचं समाजाच्या कणाकणात वितळून जाणं म्हणजे बाबासाहेब होणं असं मी समजतो. डॉक्टर आंबेडकरांची सर्वसमावेशकता आणि व्यापकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या डोळ्यासमोर केवळ दलितांचेच हित होते असे नाही, तर सर्वच घटकांच्या उन्नतीचा त्यांनी अत्यंत बारकाईने विचार केला आणि त्यातून ते केवळ दलित समाजाचेच न राहता समाजातील सर्वच घटकांचे आदरस्थान बनले. त्याच आदरापोटी आणि प्रेमापोटी त्यांना बाबासाहेब म्हटलं जाऊ लागलं असा विचार आंबेडकर चळवळीचे अभ्यासक मांडतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त दलितांचा किंवा अस्पृश्यांचा विचार केला नाही. म्हणूनच त्यांनी हिंदू कोड बिल आणून सर्व महिलांच्या मुक्तीचा मार्ग मोकळा केला. त्यांच्याविषयी विविध स्तरातील लोकांमध्ये जी आपुलकीची भावना होती त्याचीच अभिव्यक्ती ही बाबासाहेब या शब्दांत दिसते, असं आंबेडकर चळवळीचे अभ्यासक सांगतात.